स्वयंपाक बनवलाय बाबांसाठी. आईंनी मस्तपैकी बासुंदी बनवली आहे, मोठ्या ताईने पुलाव बनवला आहे आणि आज छान आम्ही एक छोटंसं सेलिब्रेशन करणार आहोत. अं, सकाळी एक छोटंसं सरप्राईज आम्ही अं, आम्ही नाही, ताईंनी. आता ज्यांना गिफ्ट घ्यायचं आहे त्यांना तर दाखवलंच पाहिजे. सो आईंना आम्ही फोन केला आहे व्हिडिओ कॉल की हा कसा आहे, आम्हाला हा आवडला आहे.
थोडं अच्छे बडे हे पण किती सुंदर आहे.
असं छान. हा ना, हा
सूर्यफूल मस्त आहे ना. झिरो आला तर या.
म्हणजे मी सांगेल का असा जोडीदार मला मिळाला आहे, का सगळ्यांना असा जोडीदार मिळावं. मी खूप सुखी आहे.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तुम जीव हजार साल.
हॅपी बर्थडे बाबा.
Thank you पिल्लू.
थांबा, याला हात नका लावू. ओके, मी
की वाव, हे काय आहे?
हिला देऊ, हिला देऊ.
कपकेक्स आहेत.
थांब जरा.
तर मस्तपैकी असा पुलाव आमचा रेडी आहे आणि तुम्ही बघू शकता असं गरम गरम वाफ आणि व्हेज पुलाव. ही स्पेशल पनीर मखनी दादांनी बनवलेली आहे. आणि आता आम्ही पुरी तुम्ही बघू शकता कसल्या गोल गोल झाल्यात आणि छोट्या ताईने बनवल्या आहेत मस्त अशा गोल गोल पुऱ्या.
माझा मोबाईल कुठे गेला?
तर आम्ही असा मस्त स्वयंपाक बनवलाय बाबांसाठी. आईंनी मस्तपैकी बासुंदी बनवली आहे, मोठ्या ताईने पुलाव बनवला आहे, विकास दादांनी छान अशी भाजी बनवली आहे पनीर मखनी, आणि मी आणि छोट्या ताईंनी पुरी बनवली आणि मयूरकडून लोणचं आहे. कसा आहे मेनू? हा बाबा, मेनू कसा आहे?
हा, एकदम छान.
काय काढत तू खायचं
हा,
कशी आहे भाजी?
तर तू माग त्यांना खायला.
सॉलिड.
आणि बासुंदी टेस्ट करा,
हा खा तुझं तू काय त्यात परत नको टाकू. ओके.
मस्त ना? पण सगळ्यात भारी पुरी झाली ना बाबा.
पुरी
भाजी कशी झाली?
एकदम टमटमीत झाले.
भाजी शेफनी गेले फाईव्ह स्टारच्या.
हम्म.
हॅलो नमस्कार, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तुम्ही आधी व्हिडिओमध्ये बघितलं असाल की आम्ही छान छान स्वयंपाक बनवतोय. त्याच्यानंतर बाबांना आम्ही छान असं सर्व केलं आईंनी आणि त्यांना विचारलं, तर काहीतरी रिझन असणारच, असंच आम्ही एवढं छान स्वयंपाक बनवणार नाही. तर रिझन असं आहे की आमच्या बाबांचा आज बर्थडे आहे आणि त्यानिमित्त पासष्टावा, हां सिक्स्टी फाय इयर्स कंप्लीट झाले आहेत बाबांना आणि त्यानिमित्त आज आम्ही खूप जास्ती खुश आहोत आणि आज छान आम्ही एक छोटंसं सेलिब्रेशन करणार आहोत. सकाळी एक छोटंसं सरप्राईज आम्ही आम्ही नाही, ताईंनी ताईने बाबांना घेतलेला आहे आणि त्यामुळे बाबांचा मूड खूप जास्ती भारी आहे. तर आता आम्ही चाललोय सगळी थोडी शॉपिंग करायला, आईंचं गिफ्ट घ्यायला चाललोय आणि त्यानंतर काय काय करणार आहोत हे आजच्या पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. तर आम्ही आता आलो आहोत देवा शोरूमला. हे आहे राममारुती रोडला शोरूम. बाबा इथूनच शर्ट घेतात आणि त्यांना इथलं शर्ट आवडतं. सो दुसरीकडे कुठेच जायचं नाही, फक्त इथे जायचं. त्यांच्यासाठी जर शर्ट घ्यायचं असेल आणि इथेच शॉपिंग करायची. आता देवामध्ये आलोय आम्ही शॉपिंग करायला बाबांसाठी आणि बाबांना ह्याची काहीच आयडिया नाही आहे की आम्ही त्यांना कपडे घ्यायला आलोय.
हा बघ ग.
आता ज्यांना गिफ्ट घ्यायचं आहे त्यांना तर दाखवलंच पाहिजे. सो आईंना आम्ही फोन केला आहे व्हिडिओ कॉल की हा कसा आहे. आम्हाला हा आवडला आहे शर्ट.
व्हाईट मध्ये हा.
व्हाईटमध्ये असं प्लेनच आहे, म्हणजे असं काही वेगळं वाटत नाही असं थोडं फॅब्रिकमध्ये. आणि कसं थोडंसं असं लाईनिंग आहे ना,
ह्याच्यावरती अशी थोडीशी सेल्फ डिझाईन आहे.
लाईनिंग आहे.
मला हा आवडला. हम्म, असे अजून आहेत का असे थोडे सेल्फ?
तर फायनली काय डन झालं हे तुम्हाला गिफ्ट देताना कळेल. आम्ही भरपूर सारे ऑप्शन्स काढायला लावले काकांना आणि त्यांनी छान काढले पण. जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल जेंट्ससाठी किंवा लेडीजसाठी तर तुम्ही नक्की देवामधून येऊन करा, कारण की तिथलं फॅब्रिक फिटिंग सगळं खूप छान आहे.
क्लीन घेऊ.
आणि आता आम्ही चाललो आहे दुसरं एक आईंचंच गिफ्ट घ्यायला, म्हणजे आईच बाबांना गिफ्ट देणार आहे, तेच गिफ्ट घ्यायला जाणार आहोत.
हा एक आहे, हा पण एक चांगला कलर आहे, इंग्लिश कलर आहे.
इथून डायरेक्ट आम्ही तिकडे जाणार. तर काय गिफ्ट आहे तुम्हाला पुढे कंटिन्यू कळेल.
व्हाईट
तर एक छोटंसं असं आम्ही एक बुके घ्यायला आलो आईंकडून बाबांना. आई म्हणाले एक छानसं गुलाब घेऊन ये आणि शर्ट. तर आम्ही आलो एक छोटासा बुके रेडी करतोय. तर आता आम्ही बुके बनवतोय, म्हणजे आम्ही नाही, हे दादा बनवतात. हे पण छोटी छोटी फुलं किती क्यूट आहेत, सफेद गुलाब, पिंक रोज,
थोडे अच्छे बडे फुल. हे पण किती सूर्यफूल मस्त आहे ना?
असं छान. हा ना, हा
कितना बोला सूर्यफूल? साठ. सूर्यफूल.
होमवर्क करके आई और सेंटर प्रेजेंटेशन है, हाइट का अच्छा इस्तेमाल है, टेक्सचर्स का अच्छा इस्तेमाल है।
काय घातलाय शर्ट? हा आणला, हा घाला.
एक मोनोक्रोमैटिक लुक है, इसको ब्रेक करने के लिए आपने थोड़े ग्रीन, थोड़े पर्पल, थोड़ा रेड डाला हुआ है।
चेंज करून या.
हिल क्रिएट क्रम्बल या ग्रेवल के साथ।
तुम्हाला असं जुन्या शर्ट मध्ये ठेवणार आम्ही. ई, किती शिवने छान गिफ्ट केलंय बाबांना.
शिवांश, शिवचं लक्षच नाही. शिवांश, तू दे ना बाबांना.
गिफ्ट दे बाबांना.
दे दे.
तू काय घेते?
काय बनवलंय शिवनी? कुठे लिहिलंय काय शिवनी? ड्रॉ केलंय?
हा, दे. हम्म, दे बाबा.
काय केलं बाबांना सांग, तू काय बनवलं? हार्ट बनवलंय.
ए.
मुकू, ये, आता केक येतोय आपला. हाय मुकडी.
आई माझा.
अर्जुन.
वाव.
हे धर धनू.
ते प्लास्टिक नाही
सुपर.
केक
केक बघा, वाव, भारी भारी.
मला पण पाहिजे.
दरवाजा उघड.
दार उघड, दार उघड.
वाजवते वाटतं तो रियांश आला.
मी खालचं ओढून घेते असं दाखव.
थांबा थांबा थांबा.
मामा, याला हात नका लावू, ओके? मी
की वाव, हे काय आहे?
हिला देऊ, हिला देऊ.
कप केक्स आहेत त्या.
थांब फोटोसाठी.
हिला ना तिला पकडायला लागेल.
थोडा वेळ पकडा ना.
नंतर नंतर फोटो काढताना.
व्हिडिओ मध्ये
कापून झाल्यावर रेहू ये इकडे.
एकच सांगू.
ई, कसलं क्यूट बसलंय सगळे.
मोबाईलच असतं.
इथे बघ, इथे.
इकडे बघ.
वीरू, हाय. गोती माझी. हॅलो.
याच्यात तेलच नाहीये म्हणून नाही लागत
असं करायला लागतं ना. प्लास्टिक आहे ना त्यामुळे. पहिल्यासारखं नाही. मग ते त्याच्यातच लोक चोरायचे ना. स्मार्ट कॅमेरास.
शर्टवर सांडेल माझ्या.
असा बाबाचा. हाय, इकडे बघा. ती बघ, ती बघ कशी हात लावते.
पण आई, नुसतं हात मिळवताय तुम्ही आणलेलं सरप्राईज गिफ्ट.
हॅपी बर्थडे करून झालेले.
आ, बघू नका बाबा. वा.
पण माझ्याकडे ते गिफ्ट पण नाही.
वाचा ते, वाचा ते, जा झूम कर.
येस.
हे तीन गुलाब म्हणजे माहितीये का काय बाबा?
तीन, आम्ही तीन. बट ऑब्विस ना, आम्ही तीन. म्हणजे
मी सांगतोय ना पण.
स्पॉइलर रॉंग, धनु करेक्ट.
परत कर.
मी सांगा सांगा, तुम्ही सांगा.
धनू, छोटी आणि मयूर.
आणि जे आजूबाजूला जिप्सी आहे, ती ही आमची जिप्सी आहे.
हा.
झेंडूचं झेंडूचं फुल.
शिव, थांब जरा.
खायचं
नाही पहिला.
नको सोबत देऊ.
एकाने लावलं चालेल, थोडंसं लाव.
हम्म, नुसतं बोट चिटकवायचं ना.
त्यांना असं ते जपताय त्याच्यावर ना लागत नाही. असं जरा असं.
हम्म.
जपतायत शर्ट ते.
हॅपी बर्थडे बाबा.
ये पण आम्हाला गिफ्ट कधी बघायला मिळेल? हे हे काहीतरी सरप्राईज मोठं गिफ्ट दिसतंय. खोला खोला, घालून बसा बर्थडे केक कट करताना.
खोलायचं का?
हा मग
मी खोलते.
कुठे केक कट केला?
तिथे टायटनच्या शोरूम वाल्याने, जिथून आम्ही घेतलं ना गिफ्ट तिथे, आणि मस्त खूप चांगलं होतं ते स्टाफ.
हा. हा
नाही नाही मी असणार फॅमिलीमध्ये, तुम्ही असू दे. नाही नाही ठीक आहे, तुम्ही थांबा.
हो हो, हे काहीतरी डेंजर मोठं दिसतंय.
वर होल्ड कर फक्त, निघतो ऑटोमॅटिक.
नाही ते हे आतमध्ये बॉक्स आहे त्याचा, मेन बॉक्स.
अरे बापरे.
हे वाकडं झालं. हम्म.
कसलं भारी सरप्राईज गिफ्ट एकदम बाबांना.
सरप्राईज नाही आहे, त्यांच्या चॉईस आहे.
असं आहे का?
त्यांच्या साईजचं, त्यांच्या चॉईस.
ए, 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 बघ.
शिवबाळ थांब थोडं.
हा बाबांना कापू तर दे.
मला धडका केक पाहिजे.
डबल लॉक.
वीराला दे इकडं.
सांगितलं ना, कटिंग तर होऊ दे, बर्थडे तर होऊ दे.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. शिव वासुकी.
चला आता कापूया केक.
मुकुला थोडंसं ओवाळू दे, म्हणजे पाच आपण
नाही, आमचं गिफ्ट.
ए बाबांना टिक्की लाव, टिक्की लाव, टिक्का लाव बाबा.
ते नुसते ओवाळ होते किती ना ते पूर्ण हे करेल.
सॉरी प्रिया.
तो पोलिसांना
बाबांना हॅपी बर्थडे करा. अरे बापरे. Very good. बस झालं, बस झालं, बस झालं, सोनू, बस झालं. हॅपी बर्थडे करा आणि पाया पडा, पाया पडा.
हा.
बाजूला हो.
सरक मुक्ता.
मुक्ता सरक.
इकडे बघ, इकडे बघ, तिकडे बघ ना.
इकडे बघ ना, सेटावर हो.
हा.
माऊकडे बघ.
बोल ना, हॅपी बर्थडे बोल.
हॅपी बर्थडे बाबा.
Thank you पिल्लू.
चला आता केक कट करूया.
केक कापायचा बघ.
चला आता करा start. One two three.
आई पकड तू दोघं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you.
ते चमचा दे ना तिथे.
Happy birthday.
plate पण आहे.
हो, तुला नाही दिलं, तुला नाही दिलं, तुला नाही दिलं ना आता.
मस्त आहे केक.
छान आहे केक.
वेगळंच आहे काहीतरी. जाम बीम आहे त्याच्यामध्ये.
जास्त क्रीम नाही आहे, बाबांना आवडतच नाही.
केक
हा, तुला खायचा?
तुला खायचे
दुसरं
चमच्याने खायचं होते.
विचारायला जात खायचा ना तुम्हाला? एक एक कप केक आहे सगळ्यांना. ओके.
बाबा, तुमचा बर्थडे आहे, सो सगळेजण त्यांच्या त्यांच्या फिलिंग्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो पहिले आज आई बोलणार आहेत आणि हे मी एकदम ऑन the spot सगळ्यांना सांगितलंय, आधी काही कोणी म्हणजे कोणालाच काही माहीत नव्हतं. आई.
मोबाईल.
आई म्हणजे मी सांगेल का असा जोडीदार मला मिळालाय का सगळ्यांना असा जोडीदार मिळावं. मी खूप सुखी आहे त्यांच्याबरोबर. जे काय केलं ते दोघांनी मिळून, त्रास पण सहन केला आणि सुख पण दोघांनी मिळूनच हे केलं. खूप छान, म्हणजे आमचा संसार सुखी एकदम.
तुमच्या मनासारखा.
मनासारखा.
तुझे सोळा सोमवारचे व्रत सफल आहे.
मी सोळा सोमवार नाही केले, प्रदोष करायचे.
नाही नाही केलं तसं हां.
ताई, तुमचं आता.
अ, माझ्यासाठी ते माझा सगळ्यात चांगला मित्र आहे. माझ्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी मी त्यांना शेअर करते, सगळ्या.
अरे,
इवन माझ्या आणि विवेकचं जेव्हा लग्न ठरणार होतं ते हे मयूरला माहीत नव्हतं, पण माझ्या वडिलांना माहीत होतं आणि त्यांना मी सांगून त्याला भेटायला वगैरे जायची सगळ्या गोष्टी, कारण मला अशी त्यांच्याशी भीती कधीच नव्हती, कारण मला माहिती होतं माझ्या सगळ्या चांगल्या गोष्टींमध्ये ते मला सपोर्ट करणार नेहमी आणि ते करतात आणि ते करणार. आणि मला आयुष्यामध्ये सगळ्यांचे रोल मॉडेल्स खूप वेगळे वेगळे आहेत, कुठला तरी स्पोर्ट्सवाला किंवा कोण असं, पण माझ्यासाठी माझे वडील आहेत.
मदर तू खा तुझ्या हाताने.
मी आजच त्यांना म्हणाली, मला असं स्वतःसाठी सुद्धा असं तुमच्यासारखं श्रीमंत होऊन <laughs> स्वतःसाठी अशा तुमच्यासारख्या महागड्या वस्तू घ्यायच्या तर माझे रोल मॉडेल आहेत ते, माझं सर्वस्व आहेत.
म्हणजे तुमचे एक आयडल आहेत ते.
मी जसं आज कॅप्शनमध्ये टाकलं तसं मी जगू नाही शकत त्यांच्या आणि आईशिवाय.
किती सुचलं ना बोलायला. आपण असं विचार करतो की आपल्याला काय बोलायचं असेल तर आपण काय बोलीन काय, पण एका व्यक्ती बाबतीत आपण जर बोलायला घेतलं ना
माझा बेस्ट फ्रेंड, वन वर्ड.
की आपण खूप बोलतो. आई थोड्या इमोशनल झाल्या, आई रडायला झाल्या ऑलमोस्ट म्हणून.
बघ.
जास्ती मी आईंना फोर्स नाही केला. ताई
हा, मी सांगते. सगळं जग नेहमी म्हणत असतं की वेडी आईची माया, पण बाबा हा सगळ्या कुटुंबाचा पाया असतो. आणि ते म्हणतात ना की बाबांची माया ही नारळासारखी असते, वरून जरी कठोर दिसत असले तरी आतमध्ये प्रेमाचे झरे असतात. ते वेळेप्रसंगी कठोर होतात किंवा आम्हाला ओरडतात, हे करतात, पण ते आमच्या चांगल्यासाठी असतं. ते थोडा टाइम गेल्यानंतर समजतं की हां, हे बाबा जे बोलत होते ते बरोबर होतं. त्यामुळे बाबांनी प्रत्येक वेळी आम्हाला आयुष्यामध्ये कुठल्या पण वेळी असं कुठली गोष्ट चुकीची झाली किंवा काय झाली सांभाळून घेतलं. असं नाही की तू चूक केली किंवा काय केलं, सारखं सारखं बोलणं कधीच नाही. त्यांचं एकच असायचं, झालं म्हणजे काल रात्रीचं स्वप्न होतं, हा आजचा दिवस नवीन.
वाईट स्वप्न होतं.
हे जे त्यांनी शिकवलं ना त्याच्यामुळे आयुष्यामध्ये कधीच असं डिप्रेशन किंवा काय असं कधीच नाही आलं. वाईट फेज भरपूर आले आयुष्यात, असं कोणाचंच नसतं की नाही आहे, भरपूर आले. पण माझ्यासाठी माझा बाबा हिरो आहे माझ्या आयुष्यातला. मग त्यांच्याकडे बघून आम्ही बऱ्याच गोष्टी शिकतो. पैशाचं सेव्हिंग, कमवणं, डिसिप्लिन, हां सगळे गुण नाही त्यांच्या आमच्यामध्ये आणि ते खूप घेऊ पण शकत नाही, ते खूप डिसिप्लिन आहे.
काढून देऊ?
पण स्टील त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी आम्ही शिकतो आणि ते नेहमी आम्हाला सपोर्ट करतात. आता माझं जे घर झालं, बाबा नसते तर ते नसतं झालं, because त्यांनी मला पैशाची पण मदत केली आणि ह्याची पण मदत केली. म्हणजे सगळ्या गोष्टी जे आधार असतो की तू करू शकतो, तुम्ही घेऊ शकतात, तर ते मला आणि विकासला दोघांनाही त्यांनी
पाठिंबा, एक पाठिंबा दिला.
स्पून आणला, स्पून आणला
सपोर्ट केला त्या गोष्टीसाठी. तर ह्याच्यासाठी मला म्हणजे आई बाबा माझ्यासाठी ते नाहीत तर मी नाही, असं आहे, मी त्यांच्याशिवाय नाही राहू शकत, अशी गोष्ट आहे.
मी भरवते तुला.
मस्त मस्त.
थांब, तुझं टी शर्ट काढतो. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तुम जिओ हजारो साल.
शॉर्ट आहे ये आरजू,
हे बेस्ट, तुम जिओ हजारो साल. आता
सांग ना, असंच माझ्या मागे नेहमी स्ट्रॉंगपणे उभे राहा.
तेच आहे.
मग
ते तर आहे बाबा. दादा
तर का असा तुझ्यावर
ओके, असं नाही म्हणू शकत की अ, म्हणजे म्हणू शकतो पण म्हटलं तर जरा विचित्र वाटेल की बेस्ट फादर इन लॉ, कारण की एकच बायको तर एकच असतील, कम्पॅरिझन करायला नाही, पण yes, best father in law, भरपूर अ, आधार, भरपूर प्रेम. Happy birthday.
Thank you.
तुझी बेस्ट फ्रेंड आहे ना, तुझे आईच्या मारापासून तुला खूप वाजवतो.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मी काहीच बोलू शकत नाही कारण की मला माहिती होतं की ह्यांना अण्णा बोलतात, तिथेच मी जिंकली सगळं.
मम्मा
मला माझ्या अण्णांची आठवण येते जेव्हा जेव्हा मी यांना बघते.
ए
माझ्या वडिलांच्या जागी आहेत, असणार आहेत आणि तेवढेच तसेच माझ्या पाठीशी राहतात ते. मी आता त्यांच्याशी खूप जास्ती बोलायला लागली. आधी मला एक मी घाबरत नव्हती त्यांना, पण मला त्यांच्या बाबतीत खूप रिस्पेक्ट होता, म्हणून मी थोडी लांब लांब होती.
मम्मा ते त्यांच्याशी मार खातो आणि जी फॅमिली देतो मस्ती करून येतो.
रेवू, तुला नाही काय बोलायचं बाबांबाबतीत?
बोलायचंय.
मग बोल ना.
माझा बाबा पहिलेच बेस्ट फ्रेंड होते माझं.
फर्स्ट बेस्ट फ्रेंड आहे बाबा.
हां, In the life.
वाव. काय?
In the life.
In the life.
मोठ्याने बोल ना.
आणि
आणि बाबा तुला वाचवतात ना.
आणि कधी पण तेव्हा माझा मम्मा मारायला लागली, माझा बाबा वाचवतात. Thank you.
Thank you बाबा. पप्पी दे बाबांना.
लॅमिनेशन काढता येत नव्हतं म्हणून मग त्यांनी आपल्याला डुप्लिकेट देऊन आपल्याला ट्रान्सफर केलं नाव. हे जपून ठेवा.
दादा, कुठून आणला केक?
केक माझ्या मैत्रिणीकडनं आणलाय.
अच्छा.
ती होम बेकर आहे.
ओके.
हा, तिचं नाव एरिका आहे.
ओके, म्हणजे हा घरात त्यांनी बनवलाय का?
घरातला केक आहे. शुगर फ्री तिला मी बोललेलो स्पेशली, मला सर्वात कमी शुगर किंवा शुगर फ्री असेल ते हे कर. मला वाटतं फक्त जो आतला मूस असेल त्याच्यात थोडीफार साखर असली, ती पण हेल्दी साखर असेल I am sure.
Brown sugar वगैरे, हा तशीच टेस्ट येते एकदम.
हां, आणि तो केक सुद्धा आहे, तो सुद्धा मोस्टली आल्मंड फ्लावरचा आहे. आल्मंड फ्लावर, पिस्ता, पिस्ताशिओ.
खूप सुपर आहे.
तो एकदम म्हणून तसं
हा.
आणि त्याच्यामध्ये मैद्याची बिलकुल टेस्ट येत नाही अशी, म्हणजे
असं त्याचं हेवी हा
हां, असेल तरी फार
मैदा
हेवीपणा नाही लागत
कमी,
नाही आहे,
आहे.
कारण की मी तिला बोललेलो.
कारण मैद्याचा जसं येतो ना तसं नाही, एकदम मस्त केलं.
हम्म. म्हणजे मधला जो स्पॉन्ज आहे ना, त्याच्यातूनच कळतो की एकदम हेल्दी आहे तो असा.
मला खूप आवडला केक. असं वाटत होतं, म्हणजे तो जड होत नव्हता एवढं खाल्लं तरी.
ते आम्ही बघितलं व्हिडिओमध्ये, व्हिडिओमध्ये दिसून येईल.
हम्म.
मग खूप जबरदस्त आहे. त्यांना सांगा आता नेक्स्ट टाइम कधी आमच्या घरात, आपल्या घरात.
ऍक्च्युली म्हणजे कसं ना, बाबांना पण
ऍक्च्युली
मी
व्यवस्थित खाता येतो ना.
मुलांसाठी पण हेल्दी आहे.
ऍक्च्युली मी बाबांसाठी, मुलांसाठी म्हणजे तिला बोललेलो मला कमीत कमी शुगरमध्ये केक पाहिजे, तर तिने हा मला सजेस्ट केला.
हम्म. हम्म.
आणखीन पण ती क्रिएशन करू शकते. तर
खूप सुंदर डिझाईन वगैरे पण एकदम हम्म.
आपल्याला पाहिजे तसं.
हम्म.
मस्त मस्त.
कपकेक्स पण सॉलिड होते. ते पण सेमच होते ना का वेगळे होते?
त्या ऑर्डर घेतात का?
ऑर्डर घेतात ते घरनं, फक्त त्यांना भरपूर आधी, कारण की ते शिकवतात सुद्धा, तर घरनं आधी तिला सांगितलं तर बनवते.
अच्छा अच्छा. हम्म.
शिकूनच घे ना.
रम केक्स वगैरे, बॉल्स,
ती क्लासला जातेच मग.
परत
ऍक्च्युली
फज वगैरे बनवते ती, टिन केक्स बनवतात. चांगलं कलेक्शन आहे आता.
मग त्यांनी ते छोटे छोटे कप केक पण त्यांनीच बनवून दिलेले का ते?
हां, त्यांनी सेम पूर्ण याचं खास मुलांसाठी तिने.
मस्त.
हे आमची चिल्लर पार्टीसाठी
नाव काय तिचं?
Erica.
Erica.
Erica. Thank you Erica, तुझ्यासाठी, तुझ्यामुळे आम्ही हा इतका छान हेल्दी केक खाऊ शकलो.
Erica.
तर आम्ही असं छानसा बड्डे सेलिब्रेट केलेला आहे. सगळे थोडे इमोशनल झाले, पण आजचा दिवस खूप छान गेला. बाबांना खूप छान छान मस्त मस्त गिफ्ट्स मिळाले. आणि हा पार्ट वन आहे बड्डेचा, पार्ट टू बाकी आहे. बाबा आम्हाला सगळ्यांना घेऊन पिकनिकला जाणार आहे आणि तो व्लॉग तुमच्यासोबत आम्ही नक्की शेअर करू. ओव्हरऑल जर माझा संपूर्ण व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Hashtag vlog vibes.